नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय आमच्या चॅनल चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला करून करावा आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील कांदा बाजारभाव वाहणार आहोत सटाणा इथून नाळ कांद्याची हो। आवक झाली होती बारा हजार दोनशे दहा क्विंटलची कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार पाच रुपये कमाल दर तीन हजार नव्वद रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंच्याण्णव रुपये असे होते सटाणा येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजारभाव